नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत आहे आणि ह्याच्यामध्ये तुमचे प्रश्न जे आले होते ना, नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे ताई आणि नोव्हेंबर डिसेंबरचे दोन हप्ते तीन हजार आम्हाला मिळणार आहेत का, तर याच प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहेत. तर नक्कीच तो व्हिडिओ पहा, तिथं मी खाली त्याची रिलेटेड व्हिडिओ व्हिडिओच्या तिथं तुम्हाला मी ती लिंक दिलेली आहे, तर तो व्हिडिओ पहा, तुमच्या खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. याच मुद्द्यावर एकवीसशे रुपये तुम्हाला कधी पासून मिळणार, जसं सरकारने आपल्याला सांगितलं होतं ना की एकवीसशे रुपये देणार, तर ते एकवीसशे रुपये आपल्याला कधीपासून मिळणार व त्या त्याच्यासाठी काय प्रोसिजर असते या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ शेअर केला. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कम्युनिटीला दिलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला माहिती असलं पाहिजे की एकवीसशे रुपये आपल्याला कधीपासून मिळणार, म्हणून तो व्हिडिओ शेअर केला आणि सविस्तर माहिती मी त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमच्या एकवीसशे रुपये संदर्भातच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कन्फर्म शुअर आहे मी की मिळेल. आणि आता कुठला व्हिडिओ शेअर केलेला आहे मी, तर आता एकवीसशे रुपये आज, तर आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता दोन हप्ते एकत्र येतील का आणि नोव्हेंबरचं वितरण आम्हाला कधी होणार आहे, तर नक्कीच तो खाली दिलेली लिंक आहे, तो व्हिडिओ पहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या योजनेच्या अंतर्गत तुमच्या कुठल्याही अडचणी असतील तर मला अवश्य कमेंट करू शकता. महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे आपलं, जे तुम्हाला या योजनेवर सविस्तर माहिती देतं आणि तुम्हाला मदत सुद्धा करत आहे या योजनेच्या अंतर्गत. चला तर मग भेटू परत. धन्यवाद.